शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत आहे.
समाजातील प्रत्येक घटकांपर्यंत समाजसेवकांनी पोहोचले पाहिजे. मुंबई महानगरपालिका निवृत्त अधिकारी तुकाराम रेवडकर यांचे प्रतिपादन. समाजातील प्रत्येक छोट्या मोठ्या समाजसेवकांनी समाजातील तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचले पाहिजे व त्यांना जी मदत लागेल ती देण्याचा प्रयत्न करायला हवा, तरच खरी समाजसेवा होईल, असे उद्गार मुंबई महानगरपालिका आयुक्ताचे निवृत्त स्वीय सहाय्यक तुकाराम रेवडकर यांनी साप्ताहिक प्रकट महाराष्ट्र व यूट्यूब चॅनलच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या अन्नदान समारंभात काढले. सदर अन्नदान समारंभ आगरीपाडा येथील Society for the Education of the Challenge या अपंग विद्यालयात करण्यात आला. हे अपंग विद्यालय साठाव्या वर्षात पदार्पण करीत असून अपंग विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व कर्मचारी अतोनात प्रयत्न करीत आहेत. त्यासाठी अनेक होतकरू संस्थांची आर्थिक मदत उपयोगी पडते. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळवण्यासाठी विविध उपक्रम राबविले जातात, अशी माहिती विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ श्वेता पडवळ यांनी दिली. सामाजिक संस्थांनी पुढे येऊन अशा गरजू संस्थांना मदत करायला हवी, असे आवाहन दत्ताराम दळवी यांनी सामाजिक संस्थांना केले आहे. यावेळी साप्ताहिक प्रकट महाराष्ट्राच्या वतीने Society for the Education of the Challenge ही संस्था अपंग विद्यार्थ्यांसाठी करीत असलेल्या उत्कृष्ट कार्याची दखल घेऊन संस्थेला जीवनरक्षक दोन हजार पंचवीस हा पुरस्कार देऊन गौरविण्यात आला. या कार्यक्रमाला साप्ताहिक प्रकट महाराष्ट्राचे संपादक दत्ताराम दळवी, तुकाराम रेवडकर, कविता गोलतकर, समाजसेवक अनिल राऊत यांनी तर मुख्याध्यापिका श्वेता पडवळ, शोभा इरकर, कला शिक्षिका वनिता जाधव, मनीषा कराड, गंगाधर कोडम, दिगंबर तारडे व संगीत शिक्षक सुजित पांचाळ इत्यादी शिक्षक उपस्थित होते. साप्ताहिक प्रकट महाराष्ट्र व यूट्यूब चॅनलने आमच्या अपंग विद्यालयाला भेट देऊन मदत केली, त्याबद्दल संस्थेच्या वतीने आभार मानण्यात आले.
आमचे प्रतिनिधी रवि कोतापकर, मुंबई.
प्रकट महाराष्ट्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. समाजात अनेक व्यक्ती आहेत, अनेक प्रकृती आहेत. जेवढ्या व्यक्ती तेवढ्या प्रकृती आहेत. जशा जशा प्रकृती घडतात, जसं जसं मुलं जन्म घेतात किंवा मानव जन्म घेतो त्याप्रमाणे त्याच्या स त्याच्या रचनेप्रमाणे ह्या समाजात अनेक अशी अपंग मुलं आहेत, अंधत्व मिळालेली आहेत किंवा ज्यांना जन्मापासून अपंगत्व आहे अशी मुलं आहेत. अशा मुलांची संगोपन करणारी, शिक्षण देणारी, त्यांना चांगल्या मार्गाला लावणारी, त्यांना शैक्षणिक हेतू कळून समाजात कसं वावरणार वावरायचं याच्याबद्दलची माहिती देणारी ही संस्था आहे. या संस्थेबद्दल आपण जाणून घेणार आहोत.
उपक्रम यांच्यात जो सहभाग तो समी सगळीकडे आम्ही घेतो आणि आपली मुलं सातवीपर्यंत शिकून नॉर्मल शाळेत जातात आणि त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं राहतात. आणि जे विद्यार्थी तेवढे शिक्षणामध्ये मागे पडत आहेत. त्या विद्यार्थ्यांना आम्ही होम टीचिंग, त्यानंतर व्यावसायिक शिक्षण देऊन समाजामध्ये त्यांचं पुनर्वसन करण्यामध्ये ही संस्था खूप उपयोगी आहे.
खरं तर साठ वर्ष पूर्ण होत आहेत. साठ वर्षाचे अनेक अनेक अनुभव असतील, पण त्या अनुभव सगळे कथन करण्याएवढा आपल्याजवळ वेळ नाही आहे. तरी थोडक्यात तुम्हाला तुम्हाला काय वाटतं ह्या ह्या सगळ्या मुलांना बघून? आम्हाला तर आश्चर्यच वाटतं की सगळ्यांना हँडल करणं ही एक कसरत आहे आणि त्या कसरतीमध्ये तुम्ही कशा उतरता?
ॲक्च्युली आमच्या शाळेमध्ये हां शाळेमध्ये अपंगत्व मुलं आहेत, पण त्याच्यामध्येही बरेच प्रकार आहे अपंगत्वामध्ये. सी पी मुलं आहेत आणि आता दिवसेंदिवस ना ह्यांची डिसेबिलिटीचं प्रमाण जे आहे ते खूप वाढत आहे. म्हणजे पहिले जे पोलिओ डिसेबिलिटी असायची, पण आता अक्षरशः एम डी मुलं आहेत किंवा मग अजून एम एम सी मुलं असतात. मग ह्यांचे फिजिकल प्रॉब्लेमही तेवढेच असतात. म्हणजे त्यांना मेंटली प्रॉब्लेम तर असतातच, पण फिजिकल प्रॉब्लेमही असतात. मग ह्याच्यातून आम्हाला वारंवार त्यांचं रिव्हिजन घेणं असतं किंवा त्यांना घरी पालकांना पालकांचं अभ्यासामध्ये मार्गदर्शन घेणं असतं, पालकांशी काउन्सिलिंग असतं, मुलांना काउन्सिलिंग करायला लागतं वारंवार. अशा पद्धतीने त्यांना आम्हाला हे करायला लागतं, त्यांच्या टेस्ट घेणं वारंवार. त्यातून आम्हाला त्यांना मग त्यांच्या ह्याच्यानुसार क्षमतेनुसार आम्ही त्यांच्या प परीक्षा घेतो. म्हणजे ह्या मुलाची लेवल बघायला लागते अभ्यासामध्ये की कितपत आहे, मग त्याप्रमाणे त्यांची प्रश्नपत्रिका तयार करणं, अशा वेगवेगळ्या आम्हाला कसरती करून त्यांना पुढे समाजामध्ये म्हणजे नॉर्मल बरोबर त्यांनी कसं हे केलं पाहिजे आपलं समायोजन, ते त्यांना आम्ही शिकवतो आहे शाळेमध्ये. आणि नुसतं शिक्षणच असं नाही तर बरेच प्रकारच्या ॲक्टिव्हिटी ह्यांना दे देतो. म्हणजे काही मुलंही स्विमिंगमध्ये हुशार असतात, तर काही मुलं खेळ खेळ स्पर्धेमध्ये अतिशय म्हणजे खूप हे असतात, वैशिष्ट्य असतं त्यांच्यामध्ये. काही संगीतामध्ये खूप छान वाद्य वाजव वा वाजवतात, तर काहींचा आवाज तुम्ही म्हणाल तर गाणी म्हणण्यामध्ये खूप हुशार मुलं असतात. तर त्या कलागुण ओळखून त्यांना त्या त्या क्षेत्रामध्ये आम्ही त्यांना पुढे नेतो. अशा पद्धतीने आम्ही त्यांना.
कडनं जाणून घेऊया की मुलांना ही शाळा कशा प्रकारे ट्रीट करते किंवा मुलांना कशी आवड निर्माण होते, त्यांना यावंसं वाटतंय का, इथे आल्यावर त्रास होतोय का, याबद्दल काही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. बाबू, तुझं नाव सांग.
माझं नाव रोहित संतोष वाकळे.
काय वाटतं तुला इथे शाळेत येऊन, कसं वाटतंय, बरं वाटतंय?
एक नंबर वाटतं, मजा येते इकडं.
हां, काय सांगशील, सगळे शिक्षक कसे आहेत, सगळी मुलं कशी आहेत?
चांगले चांगले शिक्षक, चांगले मित्र आहे माझे भरपूर.
हां,
आणि आम्ही भरपूर ॲक्टिव्ह करतो, म्हणजे फिरायला जातो कधी कधी आम्ही. अभ्यास आमचा चांगला होतो. संगीत सरांबरोबर आम्हाला मजा येते.
समज समज तुझ्यासारखी मुलं आहेत बाहेर पण इथे नाही आली आहेत, त्यांना काय तू आवाहन करशील इथे?
या इकडं
हां, येस, व्हेरी गुड. इकडे या आणि शिका माझ्यासारखे.
शिका, माझ्यासारखे शिका.
ताई, तू काय सांगशील, काय वाटतं तुला या शाळेबद्दल?
मला या शाळेबद्दल खूप खूप छान वाटतं.
क्लोजअप घ्या.
मी या शाळेत आले, मला खूप छान वाटतं.
कधी आली आहे तू?
मी इथे के जीपासून आहे.
आता कितवीला आहे?
आता सहावीला आहे.
Very good. कसं वाटतं, शिक्षक कसे आहेत, गुरुजन?
ते सगळे शिक्षक खूप छान आहेत आणि इथे माझे फ्रेंड्स पण भरपूर आहेत.
व्हेरी गुड.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?